नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी किंवा कोणी पण टेलर बनत असेल नवीन, त्यांच्यासाठी मी क्रॉसपट्टी कशी काढायची त्याचा व्हिडिओ टाकत आहे. तर तो तुम्ही बघा, कारण की त्यांना समजत नसतं नवीन लोकांना की सरळ पट्टी कशी आणि क्रॉसपट्टी कशी. तर क्रॉसपट्टी कशी ही मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा कपडा आहे आपला उरलेला कपडा आहे, ब्लाऊज पीसचा कटिंग केलेला आहे मी. हे हे सरळ, हा कपडा सरळ आहे आणि क्रॉस म्हणजे असं क्रॉस आहे. तर क्रॉस हे बघा, क्रॉस केल्यानंतर हे असं बोट ठेवलं ना तर आपण अशी घडी पडते आणि सरळ ठेवलं तर अजिबात घडी पडत नाही. हे बघा, हे किती तुम्ही खेचा, हे सरळ तर सरळच राहतं आणि क्रॉस म्हणजे हे बघा असं होतं. तर आपण अशा क्रॉस म्हणजे वाकड्या तिरप्या रेषा मारायच्या आहेत आणि ते मार्किंग करून दीड इंचाची, सव्वा इंचाची, कोणी एक इंचाची पट्टी काढतं तर तुम्ही ते काढू शकता. आता मी तुम्हाला एक पट्टी काढून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे ही क्रॉस पट्टी तयार करताय, कापत आहे. माझी एक इंचाची पट्टी आहे ही. हे मी कटिंग केली एक इंचाची पट्टी. आणि अजून एक मला ना.